भक्त हो नमस्कार. भक्त हो, जसे की आपणा सर्वांना माहीतच आहे, जेथे गूळ असेल तेथे तर मुंग्या ह्या येणारच आणि जेथे साप असेल तेथून बऱ्याचशा गोष्टी दूर पळणारच. म्हणजेच जी वस्तू जेथे असेल तसे त्याचे आकर्षण किंवा लगाव असतो. भक्त हो, आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये काही शंका अशा असतात की आमच्या घरामध्ये काम पण चांगले होत आहे, धंदा नोकरीही चांगली आहे, परंतु तरीही पैसे टिकत नाहीत, घरात शांती नाही आहे, घरामध्ये नेहमी भांडणे, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी अडचणी आहेत. तर भक्त हो, आपणास सांगू इच्छितो की हर एका वस्तूमध्ये एक प्रकारची ऊर्जा वास करत असते आणि ती वस्तू आपल्या हिशोबाप्रमाणे ऊर्जा देत असते. जसे आपले ऋतू असतात, ऋतू जेव्हा डिसेंबरचा असतो तेव्हा आपल्यास थंडी वाजू लागते आणि जसाच एप्रिल मेचा महिना येतो तर गरम होऊ लागते. तर भक्तो, अगदी याचप्रमाणे ऋतू, वेळ, वस्तू आणि व्यवहार हे सर्व काही बदलत राहतात आणि बदलत्या वस्तूंच्या सोबत आपल्या जीवनाचेही सुखदुःखे बदलत राहतात. भक्तो, आज मी ज्या 8 वस्तू सांगण्यास जात आहे, या 8 वस्तू जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुरंत घरातून उचलून त्यांना बाहेर फेका. ह्या सर्वात खतरनाक वस्तू आहेत ज्या तुम्हाला पुढे जाण्यापासून, तुमची प्रगती होण्यापासून अडथळा निर्माण करतात आणि तुमची प्रगती होण्यास देत नाहीत. त्या सर्वात पहिली वस्तू आहे झाडू. मी बऱ्याच वेळा सांगितले आहे की झाडूला कधीही आडवे ठेवू नका, तिला अगदी सरळ उभ्या स्थितीत ठेवावे. पण जेव्हा झाडू ढिली होऊन जाते, तिचा एक एक हेर किंवा तिची काडी निघत असेल आणि लोक तिलाच वापरून आपल्या घरात झाडू मारत राहतात. जर झाडू झिजलीही असेल किंवा ढिली झाली असेल तर तिला अगदी घट्ट आवळून बांधून घेऊन आपल्या घरात वा बाहेर झाडू वापरली पाहिजे. बघतो हो, आपल्या शास्त्रांमध्ये झाडू आणि मिठालाच लक्ष्मीच्या प्रतिनिधीच्या चिन्हांच्या रूपात आपल्या घरामध्ये सांगितले गेलेले आहे. ज्याच्या घरामध्ये झाडूचे ढिल्ले असणे आणि एक एक काडी बाहेर निघत असेल तर त्या घरामध्ये पैसे एक एक करत निघत जातील, घरातील सुख शांती निघून जाईल आणि सर्व काही संपून जाईल. यासाठी या झाडूला व्यवस्थित ठेवा आणि वापरा. भक्त हो, या छोट्या छोट्या गोष्टींविषयी तुम्ही ध्यान देऊन राहा, कारण या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या घरासाठी खूपच महत्त्वपूर्ण आहेत, ज्या की तुमच्या जीवनाला बदलण्यासाठी खूपच मोठं काम करत असतात.
आणि यासाठीच या झाडूला घराच्या वायव्य कोनात नॉर्थ वेस्टमध्येच उभ्या स्थितीत ठेवा आणि झाडूला कधीही घराच्या बाहेर ठेवता कामा नये. काही घरांमध्ये घराच्या बाहेरील पॅसेजमध्ये झाडू पडून असते, तर त्या घरात कधीही सुख, शांती आणि लक्ष्मी वास करत नाही. कारण घराच्या लक्ष्मीला काही लोक घराच्या बाहेर ठेवतात. यासाठी झाडूचा घरातील व्यवहार काळजीपूर्वक करावा. भक्त हो, दुसरी वस्तू तीही की आजकाल मंत्र, तंत्र आणि यंत्र टोटक्यांच्या उपायांचा खूपच वापर केला जात आहे. कुठे कोणी धागा दोरा आणण्यासाठी जातो तर कोणी यंत्र आणण्यासाठी जातो. प्रत्येक घरामध्ये छोटे मोठे यंत्र किंवा दोरा, तावीज कोणाकडून दिला गेलेला असतोच असतो. भक्त हो, आपणास सांगू इच्छितो की हे यंत्र मंत्र लिहून देणारे कोणी मांत्रिक किंवा तांत्रिक तसेच तावीज धागा दोरा बनवून देणारे लोक जर पूर्णपणे विद्वान असतील तर काही हरकत नाही किंवा कोणती काळजी धास्तीही नाही. ते निश्चितच काही शुभ काम करूनच सोडतील. पण जर त्या यंत्रामध्ये एक बिंदू, एक मात्रा, एक चिन्ह किंवा मग एक अक्षरही सुटून अथवा राहून गेले असेल तर निश्चितच त्या देवतांच्या शक्तींच्या कोपाचे भागी तुम्ही बनाल. कारण ते चुकीचे यंत्र तंत्र तुम्हाला तुमच्या घरामध्ये भारी संकट, पीडा उत्पन्न करेल. आणि आजकाल लोक आपल्या शत्रूंना सतवण्यासाठी, त्यांना परेशानीत अडचणीत घालण्यासाठी असे उपाय करत राहतात. तर भक्तो, मी आपणास सांगू इच्छितो, जे दुसऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत राहतात त्यांना मी सावधान करू इच्छितो की दुसरे तर परेशान होतील की नाही हे तर देवच जाणे, पण परेशानीत अडचणीत मात्र तुम्ही नक्कीच याल. जे दुसऱ्यांच्या वाईटाचा विचार करतात, कारण दुसऱ्यांचे नुकसान करण्याचा उपाय सांगणारा आणि त्या उपायास करणारा हे सर्व दोघेही नेहमी नुकसानीतच राहतील. यासाठी अशा चुकीच्या यंत्रांना, चुकीच्या व वाईटाच्या वस्तूंना जर घरात ठेवले असेल किंवा तुम्ही बाळगत असाल तर तुरंत त्यांना घरातून उचलून बाहेर फेका किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्या. कारण तुम्हाला तर माहीतच नसते की मंत्र काय असते, यंत्र कसे लिहिले जाते. आणि आजकाल गल्ली गल्लीमध्ये असे मंत्र यंत्र लिहून देणारे उत्पन्न झालेले आहेत, जे 50 रुपये, 100 रुपये, 500 रुपये घेऊन यंत्र देत आहेत, तावीज, खंडे, दोरे देत आहेत, मुलांच्या गळ्यात घालत आहेत आणि घरातही ठेवण्यास देत आहेत, घरात टांगण्यासही देतात. अशा प्रकारच्या चुकीच्या वस्तू तुमच्या घरामध्ये निश्चित रूपाने निगेटिव्ह एनर्जीला घेऊन येतात आणि ती निगेटिव्ह एनर्जी तुमच्या जीवनालाच भविष्यामध्ये निगेटिव्ह करून सोडते.
आणि तर काही लोक अशी आहेत जी मुसलमान लोकांकडून जाऊन यंत्र घेऊन येऊन आपल्यापैकी काही हिंदू लोक आपल्या घरामध्ये टांगत असतात आणि बोलतात की याने सुख मिळेल. तर भक्त हो, आपणास सांगतो, सुख तर मिळणे खूपच दूर राहिले. आपली कुळदेवता ही अशी नाराज होईल की पुन्हा तिला 7 पिढ्यापर्यंतचा काळ तिला मानवण्यातच तुमचा जाईल. तर यासाठीच आपल्या धर्माला सोडून बाहेर उपाय शोधण्यास जाऊ नका. आणि यावरील उपाय म्हणजे आपल्या इष्टदेवतेच्या चरणांची भक्ती आहे. आणि ह्या उपायाला जर धरून चालाल तर कल्याण हे निश्चितच आहे. भक्तो, पुढील तिसरी वस्तू, काही लोक घरातील बेडशीट असो, उशी असो, 2 वर्षे 5 वर्षे त्यांचाच वारंवार वापर करत राहतात, धुवून धुवूनही करत राहतात. पण जेव्हा रात्री आपण झोपी जातो तेव्हा ब्रह्मांडीय ऊर्जेला आपल्या शरीरास समर्पित केले जाते. नवीन ऊर्जा आपल्यात येते आणि नकारात्मक ऊर्जा आपल्यातून निघून जात असते. यासाठी पूर्ण झोप न झालेला एकदम थकून जातो आणि झोप पूर्ण झाल्यानंतर एकदम फ्रेश फील करतो, कारण ब्रह्मांडीय सकारात्मक प्राकृतिक ऊर्जेला आपण ग्रहण करत असतो आणि आपल्या आतील जी विषवायू असतो तो बाहेर सोडला जातो, नकारात्मक शक्तीच्या तरंगांना बाहेर सोडल्या जातो. आणि ही अशी पूर्ण नकारात्मक शक्ती ही मात्र आपल्या उशीमध्ये, बेडशीटला, बेड कव्हरला, बेडरूमच्या कर्टनला प्रभावित करत असते. आणि मनुष्य झोपेत असताना आपल्यातील नकारात्मक ऊर्जेला बाहेर सोडत असतो. आणि अशा या वस्तूंना जर व्यक्ती जास्त काळापर्यंत तसाच वापरत आणू लागतो तर त्या वस्तूंतील प्रभावित असलेल्या नकारात्मक शक्ती, ऊर्जा मनुष्याच्या मनाला ताणतणावात घालतात, तुमच्या मनाला चलबिचल करतात, तुमच्यात राग निर्माण करणे, कोणत्या कार्यात कामात तुमचे मन न लावणे, ते असफल करणे, अशी बरीच सारी कार्ये या नकारात्मक शक्ती करत असतात. त्यामुळे अशा वस्तूंना कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी व्यवस्थित धुवून वापरावे आणि एका वर्षातून किमान एकदा तरी त्यांना घरातून बाहेर करून नवीन वापरात आणावे. जास्तीत जास्त 500 ते 1000 रुपयांचा खर्च होईल, पण जो नवीन उशी, नवीन कवर, नवीन कर्टन, बेडशीट जी तुमच्या घरात येईल ती तुमच्या जीवनालाही एक नवीन ऊर्जा घेऊन येईल. तर भक्त हो, ह्याही एका छोट्याशा गोष्टीची काळजी नक्कीच घ्यावी. आणि जर अशा जुन्या घाणेरड्या वस्तू, कपडे जरी घरात कुठे पडून असतील तर त्यांनाही घरातून बाहेर काढून टाकावे. याने तुमचे आणि तुमच्या भविष्याचेही कल्याण नक्कीच आहे. याचे ध्यान ठेवाल तर फारच चांगले आहे. आता चौथी वस्तू आहे आरसा.
भक्त हो, आरसा ही एक अशी वस्तू आहे जी आपल्या शरीराच्या ऊर्जेला अगदी जसेच्या तसे प्रतिबिंबित करत असतो. आपण जसे आहोत त्या शक्तीला अगदी तसेच्या तसेच प्रतिबिंबित करण्याची शक्ती जर आपल्या घरामध्ये कोणामध्ये असेल तर तो आहे आपल्या घरातील आरसा. ज्या घरामध्ये तुटलेला फुटलेला आरसा त्या घरामध्ये आजारपण येणे, त्वचेच्या संबंधित आजार होणे आणि विभिन्न प्रकारच्या अडचणी येणे हे निश्चित रूपाने होत राहील. त्यामुळे तुटलेला आरसा असेल किंवा त्याच्या मागील पारा किंवा त्याचे पॉलिश गेलेला आरसा असेल तर त्यास लवकरात लवकर घरातून बाहेर काढून एक सुंदर व नवीन आरसा जर घरामध्ये लावाल तर तुमच्या घरामध्ये कधी कोणती कमी येणार नाही. यानंतर पुढील वस्तू आहे तुमचे जुने कपडे. काही लोक अशी असतात जे आपले जुन्या वापरातील बरीचशी कापडं अगदी तशीच्या तशीच घरात साठवून ठेवतात आणि त्याहूनही वाईट ते हे की हे जुने कपडे कोणा गरीबाला दान देणे. पण खरे सांगायचे तर तो गरीब असला म्हणून काय झाले, जर त्यास द्यायचेच असतील तर तुम्ही त्याला ताजे नवीन कपडे घेऊन द्या, मग जरी ते स्वस्त दर्जाचे असले तरी काही हरकत नाही. आणि तुमचे जुने कपडे कोणा भांडी भंगारवाल्याला देऊन टाका किंवा फेकून द्या. भक्त हो, जे जुने कपडे कोणास देतात आणि हे समजतात की आम्ही दान केले तर त्यांच्या जीवनामध्ये कधीही समृद्धी येत नाही. यासाठी नाही तुम्ही जुने वापरायचे आहे आणि नाही तुम्ही जुने कोणाला द्यायचे आहे. तसेच तुमच्या घरात रोजच्या वापरातील भांड्यांतही जर अशी कोणती भांडी असतील ज्यांना कुठे थोडा चीर गेला असेल, मग ती कोणत्याही धातूची वा प्लास्टिक अथवा मातीची किंवा काचेची असो, आणि जर तुम्ही त्यांस आजही वापरीत असाल तर तुमच्या जीवनात प्रगतीच्या मार्गात कधीच यश येत नाही आणि आपल्या भाग्यालाही असे छेद व चीर पडू लागतात. त्यामुळे अशा वस्तूंना आजच काढून टाका. मग जरी तुमच्या घरात 4 भांडी कमी झाली तरी चालतील, थोड्याशा भांड्यांनी तुमचे घर चालवा, पण अशा फुटलेल्या खराब भांड्यांना वापरून आपले घर चालवू नका. त्यांस आजच खाली करा आणि मग तुम्हीच पाहाल की तुमचे जीवन मग चमकू लागेल. भक्त, पुढील सातवी वस्तू आहे ती म्हणजे आपले चप्पल. बरीचशी लोक आपल्या चप्पलांना अगदी आपल्या पायाचे तळवे दिसेपर्यंत घासून घासून वापरत असतात. पण भक्त हो, अशा पूर्ण झिजून गेलेल्या चप्पलांचा जो वापर करत राहतो तर तो किती प्रयत्न करो त्याच्या जीवनात घरात कधी शांती लाभत नाही. चप्पल ही पूर्ण झिजू देऊ नका, फाटण्यास देऊ नका. तिच्या योग्यतेच्या काळापर्यंतच तिचा वापर करावा. जर तुम्हाला वाटत असेल की मी वारंवार चप्पल खरेदी करू शकत नाही तर भक्त हो, तुम्ही अगदी कमी भावाच्या चप्पलांची खरेदी करा, पण जुन्या पूर्णपणे घासून गेलेल्या चप्पलांचा वापर करणे कटाक्षाने टाळा.
अशा चपलांना तुरंत आपल्या दारातून बाहेर फेकून या, नाहीतर आपल्या नशिबालाही बरेचसे झिजावे लागू शकते. भक्तो, पुढील आठवी आणि शेवटची अत्यंत महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुमच्या घरातील पीठ, मीठ आणि तांदूळ. भक्तो, सर्वात प्रथम मी आपणास सांगू इच्छितो की घरातील पीठ, मीठ आणि तांदूळ ह्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व आपल्या शास्त्रानुसार आपल्या घरातील समृद्धीच्या वस्तू मानल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे त्या वस्तूंना आपल्या घरातून पूर्णपणे खाली होण्यास देऊ नका. काही लोकांना सवय असते की आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा घरातील राशन करून पूर्ण डब्बे भरून ठेवायची, पण असे करू नका. डब्यांतील ह्या वस्तू अर्धा डब्बा होताच पुन्हा भरून ठेवावेत, कारण असे केल्याने तुमच्या जीवनात आणि घराच्या समृद्धीत मोठ्या प्रमाणात वाढ होण्यास ह्या वस्तू कार्य तुमच्या घरात करत असतात. शक्य झाल्यास या 3 वस्तूंचा साठा घरात करूनच ठेवावा. डबे अर्धे होताच पुन्हा ते तुरंत भरून ठेवावेत. जोपर्यंत तुम्ही या वस्तूंना खाली होऊ देणार नाहीत तोपर्यंत तुमच्या घरातील लक्ष्मीही कधी खाली होणार नाही. जसजसे तुम्ही यांना डब्यात भरत राहाल तसतशी तुमच्या घरात लक्ष्मीही भरत राहील. बघतो, जर तुम्ही या 8 वस्तूंना तुम्ही तुमच्या जीवनात सुधाराल तर तुमचे जीवनही उच्चस्तरीय सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल आणि यशस्वी होईल. आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोची एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.